नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली 93 क्विंटलची. इथे कमीचा दर भेटलेला आहे 3700 रुपये आणि कमाल दर भेटला आहे 4090 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिन्नर, आवक आलेली 28 क्विंटलची, किमान भेटले आहे 3600 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4140 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आलेले 22 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3800 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 3851 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आलेले 1150 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3400 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आलेले 35 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3800 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4020 रुपये. यापुढील बाजार समिती उगदीर, आवक आलेले 7200 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 4000 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4101 रुपया. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.